नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
आणि आता मी kuchambe कॉलनीतून घरी चाललोय आपल्या. चला आता जाऊया आणि नदीला किती पाणी आलंय ना ते पण बघूया. आणि आपल्या पुढे अजून एक जण चाललाय छत्री घेऊन, पाऊस खूप आहे. आणि आता आपण नदीच्या जवळ आलोय, आवाज येत असेल पाण्याचा तुम्हाला. हे बघा किती पाणी आलंय. आणि हे आपल्या धरणातून आलेलं पाणी आहे, ते पुढे नदीला येत आहे. आणि ही आपली gadnadi. आणि ते बघा, ते दूर असं दिसतंय ते dharan आपलं आहे, gadnadi dharan. आणि हे धरणातून आलेलं पाणी आहे. धरणातून दरवाज्यातून सोडलंय म्हणून हे पाणी जरा स्वच्छ दिसतंय, गढूळ नाही दिसत आहे. ह्या ब्रिजचं काम बरेच दिवस राहिलेलं आहे, रखडलेलं आहे, तो पूर्ण असा खराब झालेला आहे ब्रिज. वरतून तर मटेरियल सुद्धा येऊन इथे पडलंय, पण पावसामुळं ते वाहून जाईल म्हणून त्याचं काय काम पूर्ण केलेलं नाहीये. आणि हे पाणी येतंय ते कॅनलमधलं आहे, कॅनलमधलं पाणी नदीला सोडलेलं आहे. आणि आता आपण कॅनलला आलोय.
आणि ह्या ठिकाणी आपल्याला 5-6 मुंगूस असे आंघोळ करताना दिसले होते. परत बघायला येतोय आपण, पण ते काय नाही आहेत, गेलेत पळून. आणि ह्या ब्रिजवरतून आता जाऊन आपल्याला पुढे पाखाडीन जायचंय. आता काजू खाली आहो आपण कॅनलच्या इथे. चला जाऊया. ही पाखाडी बरेच दिवस झाले, खूप वर्ष झाले त्या बांधलेल्या आहे पाखाडीला, म्हणून ती काही ठिकाणी खूप झिजले आणि जांभ्याचे दगड सुद्धा निघालेले आहेत. खूपच उभी डाग आहे, त्याच्यामुळे थोडा दम लागू शकतो. हा पाऊस आहे, अजिबात थांबत नाहीये.
आणि आता आपण आलोय कड्यावरती. तर हे घर दिसतंय, हे आपल्याला दिसतंय दीपक कदम यांचं घर आहे. आणि ह्या बाजूला आहे ते गजानन कदम यांचं भाऊ, त्यांचं घर आहे. हा वाडा आहे दीपक कदम यांचा आणि हे घर गजानन कदम यांचं आहे.
कोण आहे घरी? काय करता हो?
हा काय हो, कधी आलं?
सकाळी आलो होतो, चाललो होतो, आता
आता चाललं?
गेलो होतो खालपर्यंत कुचांब्यापर्यंत गाडीत बसून. भिवलं होईल.
मग
थांबा, थांबतो जरा, दम खातो.
मग काय?
मग फोन आला, लाईटीचं काम आहे, लाईट नव्हती येत पुण्याला, सकाळी काहीतरी स्फोट झाला म्हणून चाललो होतो आजच.
हा.
मग कुचांब्यात फोन केला मी इथं जाता जाता आपल्या बोधवाडीतून.
पोरगी बरी आहे.
गाडी नाही भेटली म्हणून परत आलो. मग काय करणार, मग कसं जाणार पुण्याला?
चालेल.
मम्मीनं आली आमच्यासोबत, चालत आलेलो आम्ही. हां, तिकडून dharan दिसतं का?
इथून कुठून दिसल?
धबधबा पडताना.
तर तिथून दिसतं मालावनं चांगलं, पण धबधबा नाही दिसणार एवढा, फोटो काढा नाही दिसणार.
कुठल्या मालावर? मग
त्या म्हणे भाऊंच्या मालावर
सोंड्यातून कुठला माल?
हा इथं.
हा हा माल होय.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मग इथून काढीन की. मला वाटतं इथून दिसतं का काय?
आणि पोरग ती पोरगा ना पोरगी तिकडे
भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
हा, पुण्यालाच आहेत.
बरे आहेत ना?
बरे.
Bye bye.